बकरी ईदच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
बकरी ईद उत्सवाच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, महानगरपालिकेचे अधिकारी, शहर काझी, मुस्लिम धर्मगुरू, शहरातील प्रमुख मस्जिदींचे विश्वस्त, शहरातील प्रमुख ईदगाह मैदानांचे विश्वस्त यांची पोलीस आयुक्त कार्यालय इथं संयुक्तपणे बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रास्ताविक पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केलं. या बैठकीत उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी सूचना मांडल्या. त्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असं सांगितलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बैठकीस उपस्थित लोकांचं स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचं निरसन केलं. या बैठकीला पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अशोक तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखा यशवंत गवारी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा प्रांजली सोनवणे, महापालिकेचे अधिकारी नीलकंठ मठपती, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त विशाल येवले, महापालिकेचे पशुचिकित्सक भरत शिंदे, सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता कमिटी सदस्य उपस्थित होते.
आज बकरी ईद सणानिमित्त शांतता समिती बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये नागरिकांनी आपल्या समस्या आणि काही सूचना सुद्धा मांडलेल्या आहेत. विविध विभागाचे अधिकारी या संदर्भात हजर होते. विशेषतः महापालिका असेल, पशुसंवर्धन अधिकारी असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, या वेगवेगळ्या विभागांकडून नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत या संदर्भात सर्वांनी आपल्या अपेक्षा मांडल्या आणि आगामी बकरी ईद सणानिमित्त शांतता राखण्याचं आवाहन पोलिसांकडून सगळ्यांना करण्यात आलं आणि सर्वच जाती धर्माचे समाजाचे शांतता समितीचे मेंबर्स या बैठकीसाठी.